रामटेक लोकसभा क्षेत्राचा ऐतिहासिक विजय. महाराष्ट्रामधील सर्वात मोठी बातमी. एका छोट्याशा ग्रामपंचायतचा उपसरपंच झाला खासदार. श्री श्यामकुमार बर्वे नवनियुक्त खासदार. CT India News प्रतिनिधी अमोल पुरी, रामटेक.
राजूभाऊ, राजूभाऊ आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे काही असे कार्यकर्ते आहे, तर त्यांचं पण आपण मनोगत जाणून घेऊया. तर आपलं काय मनोगत आहे?
मनोगत काय नाही, मी काम केलं आहे सगळ्यांनी, आम्ही मिळून शिवसेनेच्या लोकांनी मिळून काँग्रेसच्या लोकांनी मिळून काम केलं आहे आणि आमच्यावर पगडा आहे सुनील बाबू केदारांचा आणि उद्धवसाहेब ठाकरेंचा, त्यामुळे हा विजय आहे, आमचा सगळ्यांचा विजय आहे.
तर हा विजय तुम्हाला कशा प्रकारे जनतेला सांगायचा आहे की या आता जो खासदार या ठिकाणी नवनियुक्त खासदार या ठिकाणी आले श्यामकुमार बर्वे साहेब, तर त्यांच्याकडनं काय तुम्हाला अपेक्षा आहे? जे सामान्य लोकांच्या अपेक्षा आजपर्यंत दहा ते पंधरा वर्षापासून पूर्णपणे होत नव्हत्या, तर यावर्षी काय अपेक्षा आहे तुमच्या?
त्या ह्या अपेक्षा याच्यानंतर त्या आता त्याच्या समोर मांडू आम्ही, आमचं म्हणणं मांडू, त्या पूर्ण करतील. त्यांनी आम्हाला आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
हा का शेतकरी लोकांना न्याय असा वाटतो तुम्हाला?
हा शेत शेतकरी शेतकरी लोकांना, मी सुद्धा एक सर्वसामान्य शेतकरी आहे, शेतकरी कुटुंबातला माणूस आहे, की शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे सगळ्यांची.
आणि हा विजय शेतकऱ्यांचा आहे.
हा विजय शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य माणसाचा.
कुठेतरी चारशे पारचा नारा होता आणि चारशे पारची कटस्ती या महाराष्ट्रामध्ये चालू होती, तर या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये सुनील या ठिकाणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सावनेर विधानसभा क्षेत्राचे माननीय सुनील भाऊ केदार यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या नेतृत्वामध्ये ही जी पूर्णपणे जी निवडणूक चालू होती, या निवडणुकीमध्ये श्यामकुमारजी बर्वे यांचा जल्लोष याच्या मताने खूप मोठा विजय झाला आणि एवढ्या काय या सगळ्या कार्य.
आज आपण आलो आहे रामटेक लोकसभा क्षेत्रातील कळमेश्वर तालुक्या ठिकाणी आणि मोठ्या जल्लोषामध्ये प्रकारे काँग्रेसचा या ठिकाणी काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीचा जो जल्लोष चालू आहे तो म्हणजे बर्वे हे श्यामकुमार बर्वे यांच्या या ठिकाणी पूर्णपणे पदाधिकारी आलेले आहेत. या ठिकाणी आपण पदाधिकारी पदाधिकारी तर काय तुमचं मनोगत आहे?
हा विजय माननीय सुनील भाऊ केदार यांचा हा विजय आहे.
तुमचं काय म्हणणं आहे या ठिकाणी?
आज या ठिकाणी जे रामटेक लोकसभा क्षेत्र आहे त्या ठिकाणी खरंच आज या सुनील केदार यांचा विजय, श्यामकुमार बबलूजी बर्वे हे या ठिकाणी निवडून आले आहे. हे सगळ्याची मेहनत कळमेश्वर तालुका आणि पूर्ण लोकसभा क्षेत्र जे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी, काँग्रेस आणि संपूर्ण यांची सगळ्यांची या कस लागलेला आहे. आणि वरतून सुनील केदार हे एक खूप मोठं एक व्यक्तिमत्व आहे. त्यांनी एक हे खूप एक या ठिकाणी एक खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांचा विकास आहे. या या यामुळे त्यांची बबलूकुमार बर्वे यांची सीट निघलेली आहे. एकमेव सुनील केदार एक व्यक्तिमत्व खूप छान या ठिकाणी आहे. आणि सुनील केदार
उद्धव बाळासाहेब ठाकरे का उद्धव बाळासाहेब ठाकरे का
ठिकाणी हे आहे सुनील केदार आहे, बाप बाप रहेगा, ये हमारा नारा है और रहेगा.
या ठिकाणी काही तर या ठिकाणी काही कळमेश्वरच्या अशी काही व्यक्ती आहे, आपण त्यांचं पण मनोगत जाणून घेऊया. तर तुमचं काय मनोगत आहे?
आमचं एकच मनोगत आहे की सुनील केदार हा वाघ आहे आणि ह्या वाघासारखा डगरते. या विदर्भामधला वाघ बनला म्हणजे सुनील केदार. सुनील केदारमुळे ह्या विदर्भामध्ये पूर्ण सीटा आलेल्या आहेत.
सुनील केदाराला एकच मन लागू होते.
या ठिकाणी उबाठा गटचे पण काही पदाधिकारी आहे उबाठा गटचे, तर त्यांचं पण मनोगत आपण जाणून घेऊया. काय तुम्हाला खुशीची
विषय म्हणजे असा होता की महा म्हणजे महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडी, तर या सगळ्यांनी एकजुटीने, एक मतानं आणि एका निष्ठेनं काम केलं आहे. त्यामुळे आज आपल्या सगळ्यांमध्ये जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जो काही विजय आपण आणलेला आहे तो आपला सगळा इंडिया आघाडीमुळे झालेला आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची एक निष्ठा जी होती, जे प्रामाणिकपणा होती, त्यावर एक विश्वास ठेवून लोकांनी जे मतदान केलं आहे तो आज एक परिपूर्वक आम्हाला समाधानकारक झाला आहे आणि एक विजय मिळवून दिला. याबद्दल मी सगळं महाविकास आघाडीच्या धन्यवाद करतो आणि जे ज्यांनी वोट केले आहे त्याच्या त्याचा बी धन्यवाद मानतो.
या ठिकाणी भरपूरसे असे पदाधिकारी आणि छोटे मोठे कार्यकर्ते आहे. सगळ्यांच्या याच्यामध्ये एकच होता की माननीय सुनीलजी केदार यांच्या नेतृत्वामध्ये जे खासदार होते, जे श्यामकुमार बर्वे साहेब, हे भरपूर अशा मताने विजय होत आहे आणि त्यांचं या ठिकाणी छोटे मोठे कार्यकर्ते या ठिकाणी आहे.
सुनील बाबू,
सर्वांचं एकच मत होतं की सुनील, कारण या ठिकाणी रामटेक लोकसभा क्षेत्र असं आहे की या ठिकाणी सगळ्यात मोठा षडयंत्र चालला होता आणि या षडयंत्राच्या मागे हा विजय या ठिकाणी झालेला आहे. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहे. या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर एवढं मोठं हास्य आहे की सुनील केदार साहेबांचा विजय नसो या श्यामकुमार बर्वे साहेबांचा, तर या स्थानीय कार्यकर्त्यांचा विजय आहे. आणि या ठिकाणी या ठिकाणी
जय भवानी,
जय Shivaji.
CT India News प्रतिनिधी अमोल पुरी साहेब, कॅमेरा प्रवीण दरवाडी.